हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास देवशयनी एकादशी संबंधी महत्त्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती आहे की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, देवशयनी एकादशी ते देव उठणी एकादशी हा मधला काळ चातुर्मास म्हणून ओळखला जातो आपल्या सनातन हिंदू धर्मामध्ये. आणि पुण्य कमावण्याचा एक सुवर्ण काळ याला म्हटले जाते. तर असा हा काळ येत्या रविवार दिनांक 6 जुलै 2025 ते रविवार दिनांक 2 नोव्हेंबर 2025 पर्यंत असणार आहे. चातुर्मास कालावधी एकूण 120 दिवसांचा असणार आहे. अर्थात आषाढ शुक्ल देवशयनी एकादशी, ज्याला आपण आषाढी एकादशी देखील म्हणतो, ते कार्तिक शुक्ल देव उठणे एकादशी कार्तिकी एकादशीपर्यंत चंद्रमासापर्यंत असणार आहे. मित्रांनो, या दक्षिणायनामध्ये देव झोपलेले असतात, विश्राम करत असतात आणि नेमके याच वेळी असुर राक्षस प्रबळ होतात आणि धार्मिक मानवाला त्रास देऊ लागतात, त्यांच्या धर्मकार्यात अडथळे निर्माण करू लागतात. तर असे होऊ नये म्हणून किंवा आपले संरक्षण या असुरापासून व्हावे म्हणून आपणच आपली भक्ती पराकोटीने करायची असते आणि त्यामध्ये एक प्रकारे शक्ती निर्माण करायची असते की ज्या शक्तीने आपण या असुरीपणाचा सामना करू शकू. तर या चातुर्मासामध्ये एखादे तरी व्रत अवश्य करावे, यासाठी कशासाठी? संरक्षण स्वतःचे करून घेण्यासाठी, असे आपले सनातन हिंदू धर्मशास्त्र सांगते. तर पाहूया मित्रांनो, की असे कोणते नियम आहेत की ज्या नियमाने आपली भक्तीमध्ये शक्ती निर्माण होऊ शकते जर करायला गेलो आपण तर. यासाठी आपण भविष्यपुराण, स्कंदपुराण, निर्णय सिंधू, धर्मसिंधू, कार्तिक महात्म्य, देवल स्मृती, गार्ग्य स्मृती आदी आपल्या हिंदू धर्माच्या ग्रंथांमध्ये चातुर्मासाचे महत्त्व सांगण्यात आले आहे. तर यांचे पठण जर आपल्याला होत असेल तर आपण अवश्य करावे, म्हणजे काय नियम आहेत ते आपल्याला लगेच कळून येईल. तर यातील जो सारांश आहे तो या ठिकाणी मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर यामध्ये दोन भाग होणार आहेत की काही लोकांना असे वाटते की देवधर्म किंवा देवपूजा नियम वगैरे करून काय साध्य होते, काही साध्य होत नाही. त्यापेक्षा एक वेगळ्या प्रकारची सेवा ते करतात, त्यामध्ये त्यांना समाधान वाटते. तर असे कोणते नियम आहेत किंवा असे कोणते कर्म आहे की ज्या कर्माने त्यांना बरे वाटते, ते आता आपण पाहूया. यामध्ये प्रथम सत्कर्म वा सत्संग करणे. सत्संग करणे म्हणजे कुठे जिथे साधू संतांचे काही प्रवचन वगैरे चालू असतील तर त्या ठिकाणी जाऊन आपण सत्संग करायचा आहे. त्या ठिकाणी काही सत्कर्म करायची, सेवा करायची, गुरु सद्गुरू सत्पुरुषांची सेवा करायची. तसेच तीर्थक्षेत्री जाऊन संत महापुरुषांचे दर्शन घ्यायचे. काही यथाशक्ती दानधर्म सत्पात्री व गरजू व्यक्तीस करणे, अन्न वस्त्र दान करणे, काही श्रमदान करणे, तसेच अनाथालय, वृद्धाश्रम अशा ठिकाणी दानधर्म करणे. तर या मार्गाने काही लोक जात असतात. या मार्गाने जाणे योग्य नाही असे नाही, पण आपल्याला जर ईश्वर प्राप्ती करून घ्यायची असेल तर या मार्गाची तर गरज आहेच, हेही करावे. पण त्याचबरोबर आपल्याला मी जे काही दुसरे नियम सांगणार आहे ते देखील करणे गरजेचे आहे. आपल्या कमाईच्या किमान 10वा भाग दान करावा असे आपले धर्मशास्त्र सांगते. तर यामध्ये ते हा नियम पाळतातच अशातला भाग नाही आहे, पण ते दान करतात. त्यांना देवाशी निगडीत होणं किंवा समर्पित होणं किंवा देवपूजा करणं किंवा जे काही आपले धार्मिक भक्ती मार्गातले काही नियम आहेत ते करणे त्यांना आवडत नाही.
तर दुसरा गट असा आहे मित्रांनो की केव्हाही धार्मिक विधीनुसारच धार्मिक कृत्य करावे भक्तिमार्गात. यातही चातुर्मासातील नियम, व्रत, वैकल्याचे पालन संकल्प सोडूनच करावे. जे काही आपण व्रत नियम घेणार आहोत, करणार आहोत, एक असो 10 असो, त्याचा संकल्पामध्ये उल्लेख आलेला असावा, करावा, तेव्हाच आपली सेवा देवतांपर्यंत पोहोचते. धार्मिक योग्यतेनुसार देवता आपल्या धर्ममान्य, धर्मशास्त्रमान्य अशा मनोकामना पूर्ण करतात. आपण काही मनोकामना जर मनी धरली आणि ती पूर्ण करा असे म्हटले तर होत नाही मित्रांनो, कारण माणसाचे मन हे पापी असते, त्याला सगळ्या याची हाव सुटलेली असते, हे पाहिजे, ते पाहिजे, ते पाहिजे. असे नाही, शास्त्रमान्य जे काही तुमच्या प्रारब्धानुसार ते देण्याची व्यवस्था मात्र ईश्वर करत असतो. तर चातुर्मासात पाळायचे नियम आता आपण पाहूया. यामध्ये सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे आहार. तर आपण कुठल्या प्रकारचा आहार घेतला पाहिजे आणि मग भक्ती मार्गावर चालले पाहिजे हे महत्त्वाचे आहे. कारण खाण्यासाठी तर आधी पोटोबा मग विठोबा, आधी विठोबा आणि मग पोटोबा असं नाही आपल्या, हे जास्त करून भक्तांचं असंच असतं. तर यामध्ये उपवास करणे आले, या चातुर्मासामध्ये उपवास करणे आले. आता कसे करायचे, काय करायचे हे ज्याचे त्यांनी ठरवायचे. सात्विक भोजन करणे आले. सात्विक भोजन भक्तिमार्गामध्ये सात्विक भोजनच सांगितलेले आहे. इतर भोजनाचा मी या ठिकाणी उल्लेख करत नाही, कधीही करत नसतो. एक वेळ वा दोन वेळ जेवण घेणे, नाश्ता न करणे. तिसरा, एकदा वाढलेले तेवढेच खाणे, परत मागून न खाणे. याचाच अर्थ जेवढ्या आपण देवाला दाखवलेला नैवेद्य आहे तेवढाच खायचा, बाकी किती आपल्यासमोर आलं किंवा घ्या म्हटलं तरी आपण ते घ्यायचं नाही. मिश्र भोजन करणे म्हणजे सर्व अन्नाचा जे काही ताटामध्ये जे सर्व अन्न आहे त्याचा एक मिश्र भोजन म्हणजे काला करून खायचा. म्हणजे कुठल्याही पदार्थाची चव आपल्या तोंडामध्ये रुळली नाही पाहिजे. एक वा दोन धान्यच खाणे, काही असेही नियम आहेत. धरणे पारणे करणे म्हणजे एक दिवसाआड आज उपवास केला तर उद्या जेवण करायचे, परवा उपवास करायचा, असं एक दिवसाआड एक दिवसाआड, त्याला धरणे पारणे करणे इत्यादी सत्व गुण प्रधान हविष्यांना सेवन करणे. आता हे सत्वगुण प्रधान हविष्यांना काय आहे ते देखील आपण पाहूया. यामध्ये तांदूळ, मूग, जव, तीळ, वाटाणे, गहू, सैंधव मीठ इत्यादी येतात मित्रांनो. हे आपण सेवन करून चातुर्मास पूर्ण काढायचा असेही आपण ठरवू शकतो.
गाईचे दूध, गोमातेचे दूध, दही, ताक, तूप, पनीर जे काही दुग्धजन्य पदार्थ आहेत त्यांचे सेवन करणे, फळांचे सेवन करणे, जे ऋतुफळं जे आपल्यासमोर येतील त्यांचं सेवन करणे. याच्यामध्ये काय टाळायचे आहे ते मी मागील व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. यामध्ये फणस, आंबा, नारळ, केरी आपण घेऊ शकता मित्रांनो. आता उपवासाच्या पदार्थामध्ये साबुदाणा, रताळी, बटाटा, शेंगदाणे सेवन करू शकता, पण कंदमुळे घेऊ नये असे सांगितलेले आहे. आता हा झाला आहाराविषयी नियम. आपल्याला जे जमेल आपल्या शारीरिक प्रकृतीनुसार, मानसिक स्थितीनुसार ते आपण करायचे. आपण जर आजारी असाल किंवा अजून काही या व्याधी आपल्याला असतील तर ते सांभाळूनच आपल्याला करायचे, कारण ज्या नाही तो जहा नाही. तर यामध्ये आपण दिवसाची सुरुवात जी करायची आहे ती गंगा स्नान वा तत्सम स्नानाने करायची आहे. गंगा जर तुमच्या जवळ असेल किंवा पवित्र नदी जवळ असेल तर त्यात जाऊन स्नान करायचं आहे. गंगेच्या जवळच गंगामध्ये स्नान करायलाच पाहिजे असं काही नाही. जर जाऊ शकत असेल जाऊ शकता तुम्ही, पण घरामध्ये आपल्या घरीच आपण गंगा कवच म्हणत गंगा स्नान करू शकता. हे मागे मी बऱ्याच वेळेला सांगितलेले आहे. दक्षिण भागात यानंतर दक्षिण भागात पितरसेवा करायची आहे. ही सेवा सूर्योदयाच्या पूर्वी करायची. बाह्यशांती सूक्त, पितृस्तोत्र यांचे पठण व हवन करायचे. पितृस्तुती पठण करायची एकदा. आपल्या पितरांना पितृ गायत्री मंत्राने अर्घ द्यायचं आहे. ही पितरसेवा आपण करायला हवी चातुर्मासात तरी निदान. आता महालय पर्वामध्ये करतो ती गोष्ट वेगळी, काही करतात काही करतही नाही, पण चातुर्मासात हे पाळलं तर आपले पुण्य अधिक जमा होईल मित्र, पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळेल. सूर्यदेवतेला सूर्योदय गायत्री मंत्राने अर्घ द्यायचे आहे, बरोबर सूर्योदय, त्यानुसारच आपली पितर सेवा संपायला हवी. विधिवत संकल्प सोडून देवपूजा करायची. लगेच स्नान झाले आणि आपण देवपूजेला लागलो असं नाही. निदान पितृस्तुती तरी म्हणावी, ते सूर्योदयानंतर म्हटली तरी चालते, पण हवन वगैरे हे सूर्योदयापूर्वी करावे लागते. तर माझे पंचांगाचे जे सदर आहे त्यातून आपण संकल्प सोडून देवपूजा करू शकता. त्यासाठीच देवपूजा नेहमी नित्य देवपूजा करण्यासाठीच माझे पंचांगाचे हे यूट्यूबवर सुरू आहे सदर. शांत जागी शांत वेळी साधना, ध्यान, धारणा करणे.
हे महत्त्वाचं आहे. जास्तीत जास्त वेळ आपण यामध्ये घालवायचा आहे ध्यानधारणेमध्ये. विधिवत मंत्र जप करणे, या मंत्र जपाला अत्यंत महत्त्व आहे मित्रांनो. मग मंत्र आपण जो घ्याल तो मंत्र, साधा मंत्र ओम विष्णवे नमः, ओम विष्णवे नमः, ओम विष्णवे नमः असं जरी म्हटलं तरी चालेल. ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र घेतला तरी चालेल. की ओम नारायणा विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात, हा गायत्री मंत्र, म्हणजे मंत्रात मंत्र गायत्री मंत्र आणि त्याही वरचा गुरुमंत्र गुरुदीक्षेमध्ये प्राप्त झालेला. तर असा मंत्र जप आपण 4 महिने चातुर्मासात पूर्ण किती का आपल्याकडे होऊ शकतो ते जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करायचा आहे. मंत्र जप, ध्यानधारणा ह्या दोन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. यासाठी माळ हातात घेण्याची गरज नाही मित्रांनो. माळ हातात घ्याल तर त्या नियमामध्ये तुम्ही अडकून पडाल, तुमचे पुण्य कमी होईल मित्रांनो. पुढचा नियम, आवडत्या वस्तूंचा त्याग या चातुर्मासात आपल्याला करायचा. आपल्याला काय आवडते जास्तीत जास्त? आपल्याला चहा प्यायला आवडते तर चहा सोडायचा चातुर्मासापुरता. दूध सोडायचे, दूध आवडते तर जे काय आपल्याला आवडती वस्तू असेल ती आपण सोडायची, तिचा त्याग करायचा. याने तुमची मनाची तयारी जी असते ती तयारी होते मित्रांनो. सोडलं म्हणजे काय फार मोठा प्रताप केला अशातला भाग होत नाही, पण मनाची त्याग करण्याची ती त्यागी वृत्ती जी आहे ही 4 महिने तरी दिसून येते आपल्याला. यानंतरचा नियम काष्ट मौन. काष्ट मौन म्हणजे काहीच बोलायचं तर नाहीच आहे, पण काही खानाखुणा नाही, काही नाही, काही नाही. हे जमत असेल तर आवश्यक आहे. आकार मौन. आता काही आपल्याला एखादी वस्तू पाहिजे, पाणी प्यायचं, मला पाणी प्यायचं आहे असं आपण खुणेने सांगू शकतो कोणाला समोरच्याला, ते आकार मौन झालं. किंवा अर्धमौनसुद्धा आपण पाळू शकतो. म्हणजे गरजेपुरतं तेवढंच बोलायचं, वायफळ चर्चा करायची नाही. धार्मिक भक्ती मार्गापुरतीच आपल्याला जेवढी आहे गरज तेवढीच आपण बोलायचं, बाकी ठिकाणी आपण मौन पाळायचं. तर यामध्ये आपल्याला काय जमते ते पाहून आपण त्याचा संकल्प सोडून आपल्या आचरणात ते आणायचं आहे. कुठल्याही ग्रंथाचे सलग पारायण करणे, जर तुम्हाला पारायण करणे आवडत असेल तर पारायण करू शकता, पण याने सहसा काही साध्य होत नाही, कारण याचे काही उदाहरणं तुम्हाला मिळू शकणार नाहीत की पारायण केले आणि तुम्हाला हे झाले, साक्षात्कार झाला वगैरे असं काही नाही. पण मंत्र जपाने मात्र ध्यानधारणाने तुम्हाला ते साध्य होऊ शकते. तुम्ही ठरवायचं काय करायचं ते.
हे सर्व करत असताना मित्रांनो महत्त्वाचं म्हणजे ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. जर आपण विवाहित असाल तर. आता या काळामध्ये अविवाहितासाठी देखील हा नियम लागू करावा लागतो, पण ते या ठिकाणी हे विषय नाही. पण ब्रह्मचर्याचे पालन करायचे, तो विषय चातुर्मासात 4 महिने आपल्याला पूर्णपणे बंद करायचा आहे. कारण आपण जर त्या विषयाच्या अनुषंगाने चालत असाल किंवा चातुर्मास एकदा दोनदा तरी, तर यासाठीच आपल्या धर्मशास्त्रात सांगले की कांदा लसूण जे आहे हे आपल्याला वर्ज्य करायचे, कारण हे वीर्यवर्धक असं हे पदार्थ आहेत ज्याने इच्छा, आपली मनाची इच्छा होते, म्हणून ते टाळायचे असते. पण ज्यांचं आपल्या इंद्रियावर ताबा आहे अशांनी हे काही सोडायची गरज नाही. कांदा लसूण खाल्ला तरी चालतो, काही प्रॉब्लेम नाही. पण तुम्ही इंद्रियावर ताबा मिळवू शकत नसाल तर मग आपल्याला हे करणे गरजेचे आहे. तेव्हा मित्रांनो आपल्याला कळून चुकले असेल की आपण काय नियम पाळायचे आहेत आणि काय नियम आहेत आणि काय पाळायचे. यातले आपण सगळेच नियम पाळले तर अतिउत्तम, काही पाळले तर ठीक आहे, एखादा तरी जरी पाळला कारण धर्माच्या शास्त्रानुसार तरी ठीकच म्हणावं लागेल. पण आपण ठरवायचे ते की आपण कुठला नियम पाळायचा आहे ते, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. तुम्हीच कर्म करणार आहे, तुम्हीच फळं खाणार आहे, दुसरा कोणी खाणार नाही आहे. जसे कर्म कराल तसेच फळ आपल्याला प्राप्त होणार आहे. कधी प्राप्त होणार हे आपण नाही सांगू शकत. तुम्हाला मी चातुर्मासामध्ये हे एवढे नियम पाळले, एवढं भक्ती केली, याचे मला फायदा काय होणार, कधी होणार आहे, हे कोणीही सांगू शकत नाही ईश्वराशिवाय. म्हणून शास्त्रविहित कर्मे करणंच आपल्या हातामध्ये आहे, निषिद्ध करणे टाळणे हेही आपल्या हातात आहे. तेव्हा आपणच ठरवायचे आहे की आपण कुठले कर्म करायचे. शास्त्रविहित कर्मेच करा आणि पुण्यवान व्हा, समृद्धिवान व्हा, शांतमय जीवन जगा, असेच मला सांगायचे आहे. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा देवशयनी एकादशीपासून ते देव उठणे एकादशीपर्यंत जो चातुर्मासाच्या काळातील नियमांचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपवतो आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.